ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत साकारलेल्या श्रीराम मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना मंत्री खाडे यांच्या कुटुंबियांच्या हस्ते महाआरती आणि होम हवन. आज अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्याने सर्व भारत हा राममय झाला असून मिरजेत देखील प्रभू श्रीरामांचा जय जयकार करत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
अयोध्या येथील धर्तीवर मिरज शहर येथे साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती येथे प्राणप्रतिष्ठापना व आरती पालकमंत्री सुरेश खाडे व सौ सुमनताई सुरेश खाडे तसेच युवा नेते प्रशांत खाडे व स्वाती प्रशांत खाडे सहकुटुंब यांच्या हस्ते संपन्न झाली. तसेच मिरज शहरातील डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन डॉक्टर व सहपत्नी यांच्या हस्ते होम हवन कार्यक्रम संपन्न झाला. आजपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज रामलल्ला यांची प्रतिष्ठापना झाल्याने मिरजेत साकारलेल्या प्रभू श्री राम मंदिराच्या प्रतिकृती येथे गीत रामायणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. यावेळी सर्व ग्रामीण व शहरी भागातील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते.
22 जानेवारी हा दिवस सुवर्ण अक्षरानं कोरावा असा सगळ्या देशवासियांना तो आहे. आज प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्येच्या जन्मस्थानी आज मंदिराचे लोकार्पण सोहळा आणि प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना हा सोहळा अयोध्येमध्ये होत आहे. त्याचं उद्घाटन ज्यांनी हा प्रकल्प खूप वर्षापासून पेंडिंग होता, 500 वर्ष 600 वर्ष, ह्यामध्ये कितीतरी युद्ध झाली, किती लोकांचे मृत्यू झाले, किती लोकांनी आपलं रक्त वाहिलं आणि म्हणून हा दिवस महत्त्वाचा आणि पुण्याचा मानला जाईल. तर त्या कारसेवक असतील, काही इतर सगळे नागरिक असतील, हिंदुत्वाचे काही लोक असतील, पण ह्यांनी कारसेवकाचा एक हल्ला करून मस्जिद पाडून आज तिथं राम मंदिर उभारायला कोर्टानेच निकाल दिला. आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा प्रस्ताव मांडला आणि प्रस्तावानंतर आज राम मंदिर तयार होऊन आज ते राम मंदिर सगळ्यांना लोकार्पणासाठी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केली. मी धन्यवाद मानतो मोदी साहेबांचं, नड्डा साहेबांचं, अमित शाह साहेबांचं आणि सर्व कारसेवकांचं असेल आणि ज्यांनी ज्यांनी ह्या मंदिरासाठी प्रयास केला, ज्यांनी इच्छा व्यक्त केल्या, कितीतरी पिढ्या ह्यामध्ये गेल्या की आज राम मंदिर होते का नाही, होते का नाही, पण हे राम मंदिर आज उभा राहिलं ना, त्याचा लोकार्पण सोहळा आज त्याचा 12 वाजता संपन्न होतोय. मी सगळं नागरिकांना विनंती करेन की ऑनलाईन हा सोहळा होणार आहे.
आपल्या इथं पण आपण ऑनलाईनची सोय केलेली आहे, स्क्रीन लावलेली आहे. तो सोहळा बघण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. कालपासून आमच्या मिरज शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण, एक मोठी रामललांची एक रॅली काढली गेली आणि आज सकाळी इथं मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर होमचा कार्यक्रम झाला. होमला जवळजवळ 200-250 लोक इथं होमला बसले, प्रसाद झाला. कारसेवकांचा आम्ही मानसन्मान सत्कार केला, त्यांचं अभिनंदन केलं. तर असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता दर्शनासाठी काही वेळातच दर्शनासाठी मंदिर उघडं होईल, ओपन होईल. सगळ्यांना दर्शन घ्यायला इथं मुभा मिळेल. संध्याकाळी गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या गीत रामायणाच्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र असेल, केंद्रामधले मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्राचे देवेंद्र साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं हा सोहळा आमच्या नशिबी आणला आणि जिता जागता बघायला आम्हाला भाग्यात आमच्या आणला, आपण सगळे भाग्यवान ठरलो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.